आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील व्यंकटेश बालाजी मंदिर हे भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असून सर्वात श्रीमंत देवस्थान म्हणून गिरी बालाजीची ओळख असताना सेलू शहरातील पांडे गल्लीतील अत्यंत पुरातन असलेले बालाजी मंदिर मात्र अजूनही दुर्लक्षित होते. परंतु गल्लीतील तरुण मंडळींनी पुढाकार घेऊन या मंदिराचा कायापालट करण्याचा मनोदय विधानसभेच्या निवडणूक प्रचार काळात आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्याकडे व्यक्त करत या मंदिरासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. बालाजीच्या कृपेने त्या निवडून आल्या व त्यांना राज्यमंत्रीपद तसेच पालकमंत्रीपदही मिळाले. याचे स्मरण ठेवत दिलेल्या आश्वासनाची आठवण ठेवून या मंदिरासाठी जिल्हा वार्षिक योजना नगरोत्थान मधून 23 लाखाचा निधी देखील मंजूर करून घेतला आहे. श्री बालाजीचा वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिवशी शुक्रवार 31 ऑक्टोबर रोजी या मंदिर बांधकामाचे भूमिपूजन सोहळा राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजय रोडगे, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अशोकराव काकडे, माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे, गुरुवार पाठ मंडळाचे शंकरराव दिग्रसकर, ॲडव्होकेट अशोकराव फोपसे, शिवहरी शेवाळे, रवींद्र डासाळकर आदी मान्यवरांची व्यासपीठावर उपस्थिती होती. व्यंकटेश बालाजीचे पूजन व मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते विधिवत भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भैया दीक्षित यांनी पौरोहित्य केले. यावेळी प्रास्ताविकात ॲडव्होकेट कृष्णा शेरे यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट करून 100 वर्षापेक्षा जास्त झालेल्या या बालाजी मंदिरासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल व पांडे गल्ली वासियांनी मागणी पूर्ण केल्याबद्दल नामदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांचे आभार मानले. यावेळी बोलताना नामदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर म्हणाले की, मी दिलेल्या वचनाची आज शुक्रवार रोजी पूर्तता करू शकले, याचा मला आनंद आहे. सर्व मतदारांनी भरभरून मतदान केल्यामुळेच मी आज या पदावर आहे. भविष्यात असेच माझ्या पाठीमागे उभे राहण्याची यावेळी त्यांनी उपस्थितांना आवाहन केले. तसेच आपण विकासाचा समतोल राखणे यालाच कर्तव्य समजते. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती कार्यकर्त्यांनी तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवावी अशी अपेक्षाही व्यक्त करून सर्वांनी मला जशी मदत केली तशीच मदत येणाऱ्या निवडणुकीत माझ्या उमेदवाराने देखील करावी अशी विनंती केली. नगर परिषदेत भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवल्यास सेलू शहराला मराठवाड्यातील सर्वात सुंदर शहर बनवण्याचे आश्वासन त्यांनी देखील यावेळी दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जयश्री सोन्नेकर यांनी केले. यावेळी परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, बालाजी मंदिर कमिटीचे तरुण मंडळी तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आबा माळकर यांचे Sarthak Collection and Footwear, Jawahar Road, Selu, proprietor Aba Malkar.